नमस्कार, maharashtra न्यूजच्या साध्या सोप्या भाषेत या सदरामध्ये मी विशाल आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. या ठिकाणी आज भुईंज येथील सरस्वती अकॅडमीच्या संस्थापिका अध्यक्षा आदरणीय दीपिका माने सूर्यवंशी मॅडम आपल्यासोबत आहेत. भौतिकशास्त्र अर्थात फिजिक्स याविषयी अतिशय साध्या सोप्या भाषेत आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत, माहिती समजून घेणार आहोत. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
नमस्ते. प्रथमतः तुमच्या शिक्षण क्षेत्रातल्या प्रवासाविषयी आणि आपली भुईंज या ठिकाणी असलेली सरस्वती अकॅडमी याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण आहे ते भुईंजमध्येच झालं आणि मी खूप चांगली होते, म्हणजे खूप ब्राईटर स्टुडंट होते मी माझ्या माध्यमिक शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये. नंतर मी माझं अकरावी बारावी झाल्यानंतर वाय सी आय एस आपलं सातारचं कॉलेज आहे तिथे ॲडमिशन घेतलं आणि ॲक्च्युली मला ना इंजिनिअरिंग करायचं होतं, मला बेसिक सायन्स अजिबात करायचं नव्हतं. त्याच्यामुळं माझा एकतर मूड नव्हता की जायचं आहे आणि शिकायचं आहे आणि बेसिक सायन्स करायचं आहे, म्हणून मी हाफ सेमिस्टर कॉलेजला गेलीच नाही.
अच्छा,
आणि मग नंतर असं लक्षात आलं की जर आता आपण कॉलेजलाच गेलो नाही तर थोड्या दिवसानंतर असं होईल की आपलं शिक्षण बंद होऊन जाईल. म्हणून मग मी काय केलं की जायला सुरुवात केली. जायला सुरुवात केल्यानंतर हाफ सेमिस्टर ड्रॉप झालेली, त्याच्यामुळे पहिल्या सेमिस्टरमध्ये पहिल्या इयरमध्ये थोडे कमी मार्क्स पडले. मग सेकंड सेमिस्टर सेकंड इयरमध्ये काय झालं, सेकंड इयरमध्ये माझी खूप चांगली मैत्रीण माझ्याच सीट नंबरच्या पुढचा तिचा सीट नंबर होता. तर असं व्हायचं की म्हणजे एक असतं ना की कष्ट आपल्याला करायचे नसतात आणि आपल्याला सगळं इझी पाहिजे असतं. तर मी हे उदाहरण मुद्दाम का सांगते, कारण मी आमच्या मुलांना पण सांगते की असे पण स्टुडंट असतात आणि त्याचा दुष्परिणाम काय होतो. आपण आपला आयक्यू न वापरता दुसऱ्यानं दिलेलं रेडीमेड मटेरियल वापरून स्वतःचा फायदा करून घेतो, पण त्याचा तोट्यात कसं कन्व्हर्जन होतं.
ते बरोबर.
त्याच्यासाठी मी मुद्दाम हे एक्झाम्पल सांगते की आता त्यावेळेस काय व्हायचं तर ती जे लिहायची तेच मी तिचं पाठीमागं बघून लिहायचे. मग त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होत होता की मी माझं डोकं वापरलंच नाही. मला एवढा सुपिरियर ब्रेन होता पण मी कधी तो युजच केला नाही. मग एक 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 एक्झाम तशीच गेली. दुसऱ्या एक्झामला असं झालं की मॅथ्सच्या पेपरला खूप स्ट्रिक्ट सुपरवायझर पडले आणि मला अजिबात मागं पुढे बघता आलं नाही. मग मी तेव्हा ठरवलं की नाही, हे खूप दिवस चालणार नाहीये, आपल्याला आता ह्याच्यातनं वरती आलं पाहिजे, आपल्याला ओव्हरकम केलं पाहिजे. आणि मी त्या दिवशीपासून खूप चांगला स्टडी केला आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही की मी टीवायला गेल्यानंतर मला डिस्टिंक्शन होतं, म्हणजे बरेचसे सब्जेक्ट होते की ज्यात मला नव्वदपेक्षा सुद्धा जास्त मार्क्स होते आणि मला खूप चांगला कॉन्फिडन्स आला की नाही, मी काहीतरी करू शकते.
ग्रेट. हो, खूप छान. करू शकते, अगदी बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग मी एम एस सीसाठी ट्राय केलं. मग एम एस सीला मी गेले तर एम एस सीला गेल्यानंतर काय झालं, साठ लोकांची लिस्ट होती, त्याच्यामध्ये माझा अठ्ठावन्नावा नंबर, फिफ्टी एट नंबर होता. आणि त्या फिफ्टी एट नंबर असल्यामुळे काय व्हायचं की सगळे वर्गातले क्लासमेट्स होते ते मला थोडेसे टीज करायचे की त्यांना असं वाटायचं की ही फार काही हुशार नाहीये. पण मी त्याच्यावर सुद्धा खूप चांगला अभ्यास केला आणि मी ज्यावेळेस पास आउट झाले त्यावेळेस मी पहिल्या पाचमध्ये होते.
ग्रेट, खूप छान.
म्हणजे मला मुलांना हेच सांगायचं की तुम्हाला ठरवलं ना तुम्ही तर आहे ना तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं कुठल्याही पॉईंटपासून तुम्ही ते ओव्हरकम करू शकता.
क्षेत्रात
मग त्याच्यानंतर माझे एम एस सी कंप्लीट झाल्यानंतर मी काही वर्ष इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये टीच केलं, डिप्लोमा कॉलेजमध्ये. मग डिप्लोमा कॉलेजमध्ये टीच करून झाल्यानंतर असं झालं की माझं लग्न वगैरे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मग माझा थोडासा टाइम गेला आणि टाइम गेल्यानंतर त्याच ड्युरेशनमध्ये माझं पीएच डीचं ऍडमिशन झालं. पण बाय समहाऊ काही कारणं अशी होती की ज्या कारणांमुळे मला तेव्हा लगेच कंटिन्यू करता आलं नाही. मग त्याच्यामुळं काय झालं, थोडा डिले झाला आणि त्या डिलेमध्ये काय करायचं म्हणून आम्ही ना घरी क्लासेस घ्यायला सुरुवात केली. मग त्या क्लासेसमध्ये एक छोटीशी रूम होती घरातली, ज्याच्यामध्ये काही पाच सहा मुलं यायची आणि त्या पाच सहा मुलांचं आम्ही घ्यायचो. तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, आम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने घेत होतो की त्या पहिल्या बॅचमधून आमचा एक मुलगा लेफ्टनंट झाला. एनडीए त्यानं क्वालिफाय केलं, त्यानं रिटर्न क्वालिफाय केली, त्याचा इंटरव्ह्यू चांगला झाला आणि आता त्याची पोस्टिंग आहे, ते पोस्टिंग आता त्याचं लागलंय.
खूप छान.
म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं त्या मुलांचा मी ग्रुमिंग करून घेत होतो तिथं, त्याच्यामुळे त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट आम्हाला मिळाला. त्याच्यानंतर मग आम्ही मग हळूहळू जसं लोकांना समजायला लागलं की हे खूप चांगल्या पद्धतीनं घेत आहेत, तर चांगल्या पद्धतीनं घेत आहेत म्हटल्यानंतर बरीचशी मुलं आमच्याकडे एनरॉल व्हायला लागली. आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं घेतोय म्हटल्यानंतर लोक विश्वास ठेवायला लागली, यायला लागली आणि सरस्वती अकॅडमी आहे ती दोन हजार पंधरा साली आम्ही एस्टॅब्लिश केली. माझे भाऊ आहेत राहुल माने सर, ते आणि आम्ही आमच्या दोघांच्या कोलॅबरेशनमध्ये आम्ही सरस्वती अकॅडमी हे एक ब्रँडिंग केलं आणि त्याच्यानुसार आम्ही क्लासेस घ्यायला सुरुवात केली. मग पहिल्यांदा आम्ही फक्त फिफ्थ टू टेन्थ आणि इलेव्हन ट्वेल्थचे क्लासेस घेत होते आणि त्याच्यातून विश्वास बसणार नाही सर, इतक्या चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स येत होता, कारण मुलं खूप चांगल्या पद्धतीनं करत होती. आम्ही मुलांशी खूप चांगल्या पद्धतीनं कनेक्ट होत होतो. आम्ही मुलांशी करून घेत असताना त्याच्यात नवीन नवीन इनोव्हेशन्स काय आणता येतात का, जे आता पूर्व परंपरागत ज्या अभ्यास पद्धती आहेत किंवा शिकवण्याच्या मेथड्स आहेत त्याच्यामध्ये काही इम्प्रुव्हमेंट्स आणता येतात का, याच्यावरती आम्ही खूप सारं काम करत होतो.
खरं तर सायन्सच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यानंतर कमी मार्क पडणारी विद्यार्थिनी आणि आता त्यांच्या विद्यार्थ्यांना घवघवीत मार्क पडून आज लेफ्टनंट पदापर्यंत प्रवास करणारे विद्यार्थी हे खरं तर फार उद्बोधक, प्रेरक आणि पोषक असं तुम्ही कार्य करत आहात. प्रामुख्यानं तुम्ही फिजिक्समध्ये पीएच डी केलेली आहे, भौतिकशास्त्रामध्ये पीएच डी केलेली आहे. आम्हाला आजचा आपला जो विषय आहे त्या अनुषंगानं भौतिकशास्त्र आणि माणसाचं दैनंदिन आयुष्य याच्यामध्ये काय संबंध हे जाणून घ्यायला उत्सुकता आहे आम्हाला.
आता बघा सर, फिजिक्सचा मराठीतला अर्थच होतो भौतिकशास्त्र. भौतिक म्हणजे काय, तर आपल्या सभोवताली जे होतंय त्याला ऑब्झर्व करून त्याच्यात प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जे शास्त्र वापरतो त्याला काय म्हणलं जातं, भौतिकशास्त्र. म्हणजे आता समजा एखादी गाडी समोरून चालली तर गाडी समोरून जात असताना आपल्याला विस्थापन म्हणजे डिस्प्लेसमेंट, वेलॉसिटी, वेग, ऍक्सेलरेशन, त्वरण अशा तीन गोष्टी समजतात. आता हा आपण एक मायक्रोफोन लावलाय, हा मायक्रोफोन सुद्धा मायक्रोवेव्हच्या मुळे मोबाईलला कनेक्टेड आहे आणि मायक्रोवेव्ह त्याच्यावर काम करतायत, that is also physics.
कनेक्ट झालं Physics,
नंतर फॅन फिरतोय, फॅनच्या आत मोटर आहे आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन कॉन्सेप्ट वापरला जातोय, तो सुद्धा काय फिजिक्स आहे. एक बॉलर बॉल मारतोय आणि बॅट्समन त्याला हिट करतोय, तर कधी सिक्स जातो आणि कधी बॉल खूप उंच जातो आणि तिथंच पडतो. मग ह्याच्या पाठीमागे आहे प्रोजेक्टाईल मोशन. म्हणजे तुम्ही असा एक सिंगल कॉन्सेप्ट सांगू शकत नाही की जिथं फिजिक्स यूज झालेलं नाहीये.
फिजिक्स नाही,
आणि आता तर इतकं ड्रास्टिक रिव्हॉल्युशन चालू आहे क्वांटम मेकॅनिक्समध्ये, नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये, स्पेस सायन्समध्ये की आपण विचारच करू शकत नाही. आणि आता आपण बघतोय की भारत पण ह्याच्यावर ह्याच्या सगळ्यामध्ये काही पाठी नाही. आपलं इस्रो खूप चांगल्या पद्धतीनं काम करतंय. आपल्या सगळ्या ज्या नॅशनल एजन्सीज आहेत त्या सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा रिसर्च करतायत. आणि बरेचसे फॉरेन कंपनीज आहेत, बाहेरचे लोक किंवा देश आहेत ते आपल्याशी अटॅच होऊन आपल्याबरोबर काम करायला इंटरेस्टेड आहेत. म्हणजे आता कुठंतरी जे इंडियन ब्रेन्स आहेत त्या इंडियन ब्रेन्सला खरं न्याय मिळतोय, म्हणजे बाहेर एक्सपोजर मिळतंय.
खूप छान.
त्याच्यामुळे फिजिक्स तर सगळीकडे यूज केलं जातं. मग आता जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रोजेक्टाईल मोशन, मग प्रोजेक्टाईल मोशनमध्ये आपल्याला एखादं मिसाईल लॉन्च करायचंय तर ते मिसाईल एक्झॅक्टली त्याच लोकेशनवर पडायचं असेल तर मध्ये एखादा डोंगर आहे तर ते किती हाईटवरून गेलं पाहिजे, ते कुठं पडलं पाहिजे, किंवा आता इथनं आपण एक सॅटेलाइट लॉन्च केलाय किंवा एक स्पेस शाफ्ट आहे, स्पेस शटल आहे, तर ते स्पेस शटल मूनवरती कुठंतरी लॉन्च करायचंय तर अर्थ पण फिरतीये, मून पण फिरतोय आणि ते पण तिथे जायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यामध्ये कुठलाही मेकॅनिकल सोर्स नाहीये, म्हणजे कोणी माणूस जाऊन तिथे काम करत नाहीये. तर हे सगळं कशावरती डिपेंड आहे तर फिजिक्सच्या बेसिक कॉन्सेप्टवरती डिपेंड आहे.
फिजिक्स फिजिक्स
मग फिजिक्स आपण सगळ्या ठिकाणी, बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी यूज करतो.
खूप छान. आणि फिजिक्सच्या बाबतीत तुम्ही बोललात की भारतीय मेंदू जे आहेत त्यांना परदेशी याच्यामध्ये संधी आहे, इस्रोचं नाव घेतलं, वेगवेगळ्या एजन्सीचं नाव घेतलं, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आता भुईंजसारखा ग्रामीण भाग आहे, त्या ग्रामीण भागामध्ये शिकणारी मुलं आणि इथपर्यंतचा प्रवास याच्यामध्ये एक मध्यम दुवा, हे तुम्ही काम करत असताना तुमचे काय अनुभव आहेत विद्यार्थ्यांच्या बाबतीतले?
हो. आता आपल्याकडचे मी जसं सांगितलं तुम्हाला की इंडियन ब्रेन्स आहेत ते सुपेरियर ब्रेन्स आहेत आणि त्याला फिल्ट्रेशन करण्यासाठी आपल्याकडं आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये वेगवेगळ्या एंट्रान्स एक्झाम्स आहेत आणि तुम्ही एंट्रान्स एक्झाम मधून तिथं जाऊ शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर सपोज करा की आपण जेईची एक्झाम घेतली तर जेईच्या एक्झाममध्ये फिजिक्स आहे तो फिजिक्स वन फोर्थ एवढा पार्ट कॉन्ट्रीब्युट करतो.
अच्छा,
तुम्ही जेई नंतर नीटची एक्झाम घ्या, त्याच्यात सुद्धा फिजिक्स वन फोर्थ पार्ट एवढा पार्ट कॉन्ट्रीब्युट करतो. तर मला असं वाटायचं की मेडिकलवाल्यांना फिजिक्सची काय गरज आहे, बरोबर आहे.
काय गरज, बरोबर, हां,
पण माझा छोटा भाऊ आहे तो फिजिओथेरपीला आहे, तर तो सांगतो मला की जॉईंट्स कसे मूव्ह होतात, त्याचे अँगल्स काय असतात, रोटेशन्स काय असतात, इम्पल्स थेरपी काय असते, हे सगळं त्यांना फिजिक्स लागतं.
ओके,
म्हणजे तो मला म्हणतो की मी मला चांगल्या पद्धतीनं फिजिक्स येत होतं म्हणून मला तो सब्जेक्ट खूप चांगला जातोय.
बरोबर,
मग तिथं सुद्धा फिजिक्स कॉन्ट्रीब्युट करताय त्यांच्या ह्याच्यामध्ये. त्याचबरोबर आयसर नावाची एक एक्झाम असते, त्या आयसर नावाच्या एक्झाममध्ये तुम्ही I I T मध्ये डायरेक्टली एंटर करू शकता आणि तिथून तुम्ही तुमची एम एस सी आणि पीएच डी असं जॉईंट कोर्स करून तुम्ही डायरेक्ट इस्रोमध्ये किंवा कुठल्या पण नॅशनल एजन्सीज आहेत किंवा नासामध्ये सुद्धा अप्लाय करू शकता. त्याच्याच बरोबर जर तुम्ही फिजिक्समध्ये एम एस सी केला असेल तर तुम्ही गेटची एक्झाम देऊ शकता, त्याच्यातनं सुद्धा तुम्ही पीएचडी साठी आपल्या इथल्या नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये जाऊ शकता आणि नॅशनल इन्स्टिट्यूटमधून तुम्ही पुन्हा इस्रो किंवा नॅशनल एजन्सीमध्ये किंवा नासामध्ये वगैरे जाऊ शकता. आणि नासा वगैरे एवढंच नाही तर डीआरडीओ आहेत, डिफेन्सच्या काही फील्ड आहेत, त्यांच्या काही नॅशनल सोसायटीज आहेत किंवा परदेशामध्ये काही संधी आहेत, तिकडे तुम्ही जाऊ शकता. म्हणजे पीएचडी झाल्यानंतर रिसर्चमध्ये तर खूप स्कोप आहे आणि इंडियामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे स्टायपेंड मिळतात, त्याच पद्धतीत बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे स्टायपेंड मिळतात.
स्कोप आहे.
त्याच्यासाठी काही एक्झाम्स असतात, त्या एक्झाम्स तुम्ही क्वालिफाय करायच्या असतील किंवा कधी कधी काय असतं तर रेफरन्स लागतो आणि रेफरन्स बरोबर तुमचे रिसर्च पेपर हवेत.
बरोबर.
मग रेफरन्स आणि रिसर्च पेपर तुमचे असतील तर तुम्हाला बाहेरचे गाईड चांगल्या पद्धतीचे स्कॉलरशिप्स देऊन तुम्ही तिथे एंटर करू शकता. आता मी आमचेच एक सिनियर आहेत दीपक डुबल म्हणून, त्यांचा उल्लेख करू इच्छिते. तर ते ऑस्ट्रेलियामध्ये असोसिएट प्रोफेसर आहेत आणि ही खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे की एक मुलगा की ज्याच्या घरामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी गळायला लागलं तर कॉटवरती बसून राहायला लागायचं, तो मुलगा आज एवढ्या मोठ्या ठिकाणी आहे आणि डाऊन टू अर्थ आहे.
ग्रेट, खूप छान,
आपल्याकडची खूप सारी मुलं त्यांच्याकडे आता पीएचडी ला आहेत आणि तिथे तिथं गेल्यानंतर जसे आई वडील लक्ष देतात तसं ते त्या मुलांकडे लक्ष देतात की त्यांना रूमची व्यवस्था आहे का, त्यांचं खाण्यापिण्याचं व्यवस्थित आहे का. म्हणजे आपली लोक तिकडे जाऊन सुद्धा इकडच्या चांगल्या ब्रेन्सला तिकडे सुद्धा नेण्याचं काम करतात.
खूप छान. तर तुम्ही त्यांच्यामध्ये जे नैतिक मूल्य पेरलेले आहेत त्या पद्धतीने ते प्रसारित करत आहेत.
हो.
विशेषतः आता आपण जो करिअरच्या संधी आपण अनुभवल्या किंवा तुम्ही जे विवेचन केलं, विश्लेषण केलं, तर आज बेरोजगारी ही फार भेडसावणारी समस्या आहे आणि फिजिक्सच्या माध्यमातून विविध करिअरचे तुम्ही संध्या उपलब्ध काय काय असू शकता हे जेव्हा सांगितलं तेव्हा त्या संध्या आहेत, पण त्याला साथ घालणं, त्याला प्रतिसाद देणं, अशा अनुषंगानं ग्रामीण भागातील मुलं किती प्रिपेअर असतात किंवा प्रिपेअर नसतील तर तुम्ही कशी भूमिका बजावता त्यामध्ये?
आता आपल्याकडच्या मुलांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे कम्युनिकेशन.
ओके,
ठीक आहे, तर मुलं कम्युनिकेशन स्किलमध्ये खूप पाठीमागं पडतात. म्हणजे काय होतं की आपल्याकडची मुलं आहेत ती खूप चांगल्या पद्धतीने खूप हुशार असतात, खूप येत पण असतं, पण ज्यावेळेस इंटरव्ह्यूला जातात, ज्यावेळेस ग्रुप डिस्कशनला जातात, तिथं बोलतच नाहीत. मग आम्ही काय करून घेतो, आम्ही कम्युनिकेशनचे काही कोर्सेस करून घेतो त्यांच्याकडून. म्हणजे आमच्या अकॅडमीतच इंग्लिशचे टीचर्स आहेत, त्यांच्याकडून खूप चांगल्या पद्धतीनं ते लोक त्यांचं कम्युनिकेशन स्किल्स वाढवून घेतात. मग त्याच्यामुळे काय होतं, मुलं पुढे गेल्यानंतर सुद्धा ते खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्रेस होतात.
बरोबर,
त्याचबरोबर आम्ही त्यांचं नॉलेज आहे, त्यांचं नॉलेज बेसिकपासून वाढवण्याचा प्रयत्न करतो. ऍक्च्युली आमचे क्लासेस आहेत ते फिफ्थ स्टँडर्डपासून आहेत आणि मी, आमचे राहुल सर आहेत, आम्ही पाचवीपासून शिकवतो. म्हणजे जर पीएचडी होल्डर आणि एमटेक असणारी माणसं पाचवीपासून शिकवत असतील तर ती मुलं, त्या मुलांना आम्ही खूप ग्रूम करतो.
खूप छान,
म्हणजे त्यांची बेसिक कॉन्सेप्ट खूप चांगले असतात, त्यांचे न्यूमेरिकल खूप फाईन असतात, केमिकल रिॲक्शन छोट्या छोट्या सातव्या आठवीतल्या मुलांना सुद्धा खूप चांगल्या केमिकल रिॲक्शन्स करता येतात.
अगदी बरोबर.
आणि आम्ही टीचिंग करत असताना पण असं टीच करतो की ज्याच्यामध्ये प्रॅक्टिकल बेस असेल. म्हणजे जर समजा त्यांना डिफ्रॅक्शन दाखवायचंय तर त्यांना एक लेझर नेऊन, एक डिफ्रॅक्टोमीटर नेऊन दाखवलं जातं, किंवा त्यांना रिफ्लेक्शन दाखवायचंय तर एक मिरर घेऊन त्याच्यावर लेझर इन्सिडेंट करून तो रिफ्लेक्ट करून दाखवला जातो, जेणेकरून त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज खूप चांगल्या पद्धतीने आलं पाहिजे आणि आपला मुलगा इथून पुढे गेल्यानंतर पण कुठं कमी पडता कामा नये.
प्रॅक्टिकल,
आणि आता तुम्ही बघताय की पॉप्युलेशन इंडियाचं खूप वाढलंय, इंडिया एक नंबरवरती. आणि आपल्या भारतातल्या सरकारने पण काय केलंय तर आपल्या एज्युकेशन पॉलिसीमध्ये थोडेसे बदल आणले, ज्याला एनईपी म्हणतो आपण.
होते. बरोबर.
तर एनईपीच्या नुसार त्यांनी काय केलंय की ट्रेन वर्कर्स तयार करायचे आणि ते ट्रेन वर्कर्स आता जगाला खूप वर्करची डिमांड आहे, तर तिकडे ते लोक जातील.
आवश्यक. बरोबर.
तर माझ्या मुलांना खूप कळकळीचं सांगणं आहे की इंग्लिश सोडून आणि आपली स्वतःची मातृभाषा सोडून सुद्धा त्यांनी दोन तरी फॉरेन लँग्वेज शिकल्या पाहिजे, कारण फॉरेन लँग्वेजेस त्यांना त्या देशात नेल्यानंतर तारू शकतात.
शिकल्या पाहिजे. खूप छान.
तुम्ही जर कोरियामध्ये जाल, तुम्ही चायनामध्ये जाल किंवा तुम्ही रशियामध्ये जाल, तर कोणी इंग्लिश बोलत नाही, ते त्यांच्या नेटिव्ह लँग्वेजमध्येच बोलतात.
बरोबर.
त्याच्यामुळं आपल्याला त्यांची भाषा येणं फार गरजेचं आहे.
भाषेने अगदी बरोबर.
म्हणजे काहीच देश आहेत की जिथं फक्त इंग्लिश बोललं जातं.
बरोबर.
म्हणून माझ्या मुलांना पण एक सल्ला असतो नेहमी की तुम्ही हे करता करता अजून एखादी लँग्वेज शिका. इंजिनिअरिंगची मुलं जी इंजिनिअरिंगला आहेत, आमच्याकडे येतात भेटायला, अकॅडमीमधली चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूटला आहेत, मी त्यांना नेहमी सजेस्ट करते की बाबा तू पुण्यात आहेस ना, ऑनलाईन तरी एखादा क्लास कर, कम्युनिकेशन आलं पाहिजे, इंग्लिश बरोबर बाकीचा एखादा सब्जेक्ट सुद्धा आपला स्ट्रॉंग असला पाहिजे.
खूपच छान. म्हणजे तुम्ही खरं तर हे जीवन उपयोगी कौशल्य म्हणजे भाषेचं ज्ञान, भाषा संवर्धन आणि आपल्या मातृभाषेव्यतिरिक्त इतर भाषाही आपल्याला आल्या पाहिजेत, हा अट्टहास आणि हा तुम्ही दिलेला सल्ला तर मौलिक आहेच, पण जीवन आवश्यक सल्ला आहे, विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टीने फार महत्त्वाचा सल्ला येतो. आता पुढचा प्रश्न विचारत असताना खरं तर विश्वनिर्मितीच्या बाबतीत बरेच भ्रम आणि बरेच संभ्रम आहेत.
बरोबर.
विश्वनिर्मिती कशी झाली, काय त्याचे काय पैलू आहेत, त्याचे कसे टप्पे आहेत, ह्या गोष्टी आम्हाला खरं तर फिजिक्स आणि विश्वनिर्मितीच्या बाबतीतला जो कसा सांगड घातली जाते हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल तुमच्याकडून.
आता बघा, तुम्ही जसं सांगितलं की विश्वनिर्मितीच्या बाबतीत काही भ्रम आहेत, काही संभ्रम आहेत. आता विश्वनिर्मिती म्हणजे आता जे आपण विश्व बघतोय ते चार पॉईंट पाच अब्ज कोटी वर्षापूर्वीच आहे.
ओके.
मग तेव्हा ना आपण कोण होतो ना काही रेकॉर्डिंग सिस्टीम होती. त्याच्यामुळे काय झालं की अशा जर सिस्टीम असतील तर माणसानं काय केले, त्याच्या थिअरीज तयार केलेत. म्हणजे आता मला देव माहिती नाहीये, पण मला माहिती आहे की गणपती कसा असतो, तर गणपतीला एक सोंड असते, थोडंसं बलिष्ठ शरीर आहे त्याचं. मग मी काय करते तर त्याची एक आकृती तयार करते, एक मनात त्याचा एक पिक्चर तयार करते. मग तसंच काय केलंय तर वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या थिअरीज सांगितल्या, तर त्या सगळ्या थिअरीमध्ये बिग बँग थिअरी आहे, ती big bang theory most probable theory आहे असं मानलं जातं.
येस.
आता ही बिग बँग थिअरी काय सांगते, तर बिग बँग थिअरी सांगते की आत्ताचे जे विश्व आहे ते कदाचित पहिलं विश्व नाही, ह्याच्या आधीही खूप वेळा विश्व तयार झालं असेल.
विश्व ओके.
मग ते तयार झालेलं विश्व आहे, ते तयार झालेलं विश्व एक म्हणजे सगळे जे गॅलॅक्सीज आहेत, स्टार्स आहेत, ते स्टार्स आहेत ते सगळे एकत्र आले आणि त्याचा बूम म्हणजे त्याचा ब्लास्ट झाला. तर त्याला काय म्हणलं जातं, बिग बँग. बँग म्हणजे ब्लास्ट.
येस.
मग ब्लास्ट झाल्यानंतर आईन्स्टाईनची थिअरी काय सांगते, तर आईन्स्टाईनचं एक फेमस इक्वेशन आहे E is equals to M C square. म्हणजे एनर्जी मासमध्ये कन्वर्ट करता येते किंवा मॅटरमध्ये कन्वर्ट करता येते आणि मॅटर पुन्हा एनर्जीमध्ये कन्वर्ट करता येते. तर तिथं काय झालं, तर ज्यावेळेस बँग झाला म्हणजे स्फोट झाला मोठा, त्यावेळेस सगळं मॅटर होतं ते मॅटर कशात कन्वर्ट झालं, एनर्जीमध्ये कन्वर्ट झालं.
एनर्जीमध्ये. ओके.
आणि तेव्हापासून आतापर्यंत ते एनर्जी मधलं मॅटर, एनर्जीचं कन्व्हर्जन कशामध्ये चाललं होतं, मॅटरमध्ये.
मॅटरमध्ये.
मग एनर्जी हळूहळू टेम्परेचर कमी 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 व्हायला लागलं. टेम्परेचर कमी झाल्यानंतर मग तिथं क्वार्क्स अँटीक्वार्क्स तयार झाले. तिथं एक string theory, famous string theory आहे, ती फेमस स्ट्रिंग थेअरी वापरली गेली.
ओके.
क्वार्क्स अँटीक्वार्क्स जोडले गेले आणि हायड्रोजन म्हणजे प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन्स तयार झाले आणि त्याच्यापासून एक सिम्पलेस्ट ॲटम तयार झाला. तो सिम्पलेस्ट ॲटम आहे हायड्रोजन. मग आता तुम्ही बघाल ना तर आपल्या युनिव्हर्समध्ये खूप मोठे मोठे क्लाउड्स आहेत, ढग आहेत हायड्रोजनचे, की जे सांगतात की बिग बँगनी सांगितलेली थिअरी आहे ती मोस्ट प्रोबेबल थिअरी आहे.
ओके.
मी अगदी करेक्ट थिअरी आहे असं नाही म्हणू शकत, पण मोस्ट प्रोबेबल थिअरी आहे.
प्रोबॅबली, येस. बरोबर, प्रोबॅबली, येस.
आणि मग हळूहळू ते क्लाउड्स होते, तर क्लाउड्समध्ये मध्ये नेब्युला तयार झाला. तर नेब्युला म्हणजे काय, तर त्या मोठ्या क्लाउडमध्ये एक छोटाशी अशी जागा तयार होते की जिथं ग्रॅव्हिटी वाढायला सुरुवात होते आणि ग्रॅव्हिटीमुळे सगळे ॲटम्स आहेत ते जवळजवळ यायला सुरुवात होतात आणि त्याच्यामुळे त्याला मूव्ह मिळते, रोटेशन होतं. आणि रोटेशन झाल्यानंतर मग तिथं हळूहळू काय झालं तर छोटे छोटे स्टार्स तयार झाले, त्या स्टार्सच्या कडेला त्याची प्ला प्लॅनेटरी ऑर्बिट्स तयार झाले, प्लॅनेट्स तयार झाले, ते रिव्हॉल्व्ह व्हायला लागलं, मग गॅलेक्सीज तयार झाल्या. मग तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपला इगो असतो तो एवढूसा इगो असतो, म्हणजे आपण तर एकदम स्मॉल थिंग आहोत आणि तो किती मोठा असतो बघा.
<laughs> बरोबर.
म्हणजे आपली अर्थ आहे, ती अर्थ आहे ती सनभोवती फिरते, सनची स्वतःची प्लॅनेटरी मोशन आहे, तर प्लॅनेटरी सिस्टम आहे.
अगदी बरोबर. बरोबर.
आणि सन आहे, असे हजारो सन, लाखो सन आहेत ते आपल्या गॅलेक्सीत आहेत आणि ती गॅलेक्सी फिरतीये स्वतःच्या सेंटर भोवती.
बरोबर.
आणि अशी एक नाही तर आपल्या विश्वामध्ये काही कोटी गॅलेक्सीज आहेत आणि ह्या सगळ्यांपेक्षा आपला इगो मोठा असतो.
अच्छा. एक मोठा. <laughs> बरोबर.
म्हणजे मला हेच सांगायचं की आपण नथिंग आहोत या स्पेसच्या.
बरोबर.
तुम्ही विचार करा ना की एवढी जर मोठी स्पेस आहे की आपण इमॅजिनच करू शकत नाही, एवढी मोठी स्पेस आहे ही की ज्याच्यामध्ये हे सगळं चालू आहे. म्हणजे मी तुम्हाला एक इन्सिडेंट सांगते की आपली गॅलेक्सी आणि आपल्या शेजारची गॅलेक्सी काही वर्षांनंतर कोलॅप्स होणार आहेत, एकमेकांना धडकणार आहेत, असा शास्त्रज्ञांचा कयास होता. मग हबल टेलिस्कोप लॉन्च केल्यानंतर they getting some pictures आणि ते पिक्चर्स बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की दोन हजार वर्षापूर्वी ती क्लॅश झालीये, पण आपल्यापर्यंत तिथली लाईट पण आलेली नाहीये आणि इम्पॅक्ट पण आलेला नाहीये की ते एवढी लांब आहे.
अच्छा.
म्हणजे मी लहान असताना कधीतरी आकाशात बघत राहायचे तेव्हा मला फार असं वाटायचं की काय कुठपर्यंत जाऊ शकते नजर. म्हणजे आपण नुसतं नेकेड आयनं जरी आकाश बघितलं ना तरी चार हजार तारे बघतो आपण, आणि ते तारे नाहीत ऍक्च्युली, ते तारे म्हणजे एक जेव्हा डॉट दिसतो कदाचित तिथे गॅलेक्सी ही असू शकते.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे हे खूप वास्ट आहे.
येस.
मग अशा पद्धतीत म्हणजे युनिव्हर्स तयार झाला असेल अशी बिग बँगची थिअरी आहे.
येस, अगदी. <clears throat> आता मगाशी मी जसं म्हटलं भ्रम आणि संभ्रम जे आहेत आपल्या बाबतीत, आता जर विश्व आहे, गॅलेक्सी आहेत, अनेक प्रकारच्या गॅलेक्सी आहेत, मग तिथे एलियन्स हा भाग देखील कुठेतरी येतो.
हा,
मग एलियन्स आले की मग तबकडे आले, याच्याविषयी तुम्ही काही सांगू इच्छिता?
आतापर्यंत हबल टेलिस्कोप आहे तो हबल टेलिस्कोपनी बऱ्याचशा म्हणजे आपल्या गॅलेक्सीच्या पण पुढच्या गॅलेक्सीमध्ये जाऊन बऱ्याचशा प्लॅनेट्सचे फोटोग्राफ्स काढलेत. तर त्या फोटोग्राफ्समधनं आपण काय आपल्याला मिळतंय तर त्या फोटोग्राफ्समधनं आपल्याला समजू शकतं किंवा स्पेक्ट्रोग्राफ काढले त्याच्यामधनं आपल्याला समजू शकतं की तिथं वातावरण कसं आहे. तर त्यांना काही असे प्लॅनेट्स मिळालेत की ज्याचं वातावरण पृथ्वीच्या वातावरणाच्या समान असू शकतं, पण ते इतके लांब आहेत आपल्यापासून की आपण जर समजा आता सगळ्यात वेगवान वस्तू आहे उजेड, उजेडाची उजेडाचा वेग सगळ्यात जास्त आहे, three into ten raise to eight meter per second एवढ्या वेलॉसिटीनं तो ट्रॅव्हल करतो.
ओके,
मग जर समजा आपण एक स्पेसशिप तयार केली आणि आपण तेवढ्या वेलॉसिटीनं गेलो तरी सुद्धा आपण हजार वर्ष शंभर वर्ष तिथंच पोहोचायला जाऊ शकतात. मग त्याच्यामुळं मला तर असं वाटत नाही की अशी कुठली टेक्नॉलॉजी आहे की जी टेक्नॉलॉजी आपल्याला इतक्या लवकर तिथपर्यंत नेऊ शकते.
बर,
त्याच्यामुळं एलियन जरी असतील तरी ते आपल्यापर्यंत तेवढ्या वेळापर्यंत रीच होणार नाही. आता तुम्ही बऱ्याचशा सायफाय मूवीज बघता, त्या सायफाय मूवीज मध्ये दाखवलं जातं की त्या लोकांना तिथपर्यंत पोहोचायचंय तर ते एक रोबोटिक आर्म तिथं क्रिएट करतात, मग एक स्पर्म घेतला जातो, एक ओसाईट घेतला जातो, तो फ्यूज करतात, तिथे एक जायगोट तयार करतात, तिथं बेबी डेव्हलप करतात, एक रोबोट असतं ते बेबीचं केअर करतं आणि त्याला मोठं करतात. मग त्याला सांगितलं जातं की तुला तिथं गेल्यानंतर बघायचंय की तिथं काय काय आहे, तिथं खरंच एलियन आहेत का. पण आतापर्यंत असा कुठलाही एव्हिडन्स सापडलेला नाहीये की जिथं एलियन्स आहेत कुठल्या तरी प्लॅनेटमध्ये. म्हणजे आता तुम्ही बघा ना, मार्सवरती पण आपण गेलोय, आपण तिथे पिक्चर्स बघितलेत, पण तिथं काही एलियन्स असण्याची शक्यता आपल्याला दिसत नाही.
अगदी फार अगदी तुम्ही काही संदर्भ, काही शास्त्रज्ञांच्या नावांनी त्यांनी जे काही इक्वेशन सांगितले, समीकरणं सांगितले, सूत्र सांगितले, त्याच्या साह्याने तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने या गोष्टी आम्हाला समजावून सांगितल्या. आता मगाशी तुमच्या बोलण्यातून जसं आलं, ताऱ्यांच्या बाबतीत एका एकाच वेळी आपण डोळ्यांना चार हजार चाळीस हजार बघू शकतो, तर ताऱ्यांची लाईफ सायकल विषयी थोडक्यात काही सांगाल?
बघू शकतो.
कशी असते त्यांची लाईफ सायकल?
तारे आहेत, त्या ताऱ्यांच्या वजनावरती डिपेंड असतं की त्यांचा त्यांची लाईफ सायकल कशी असते. तर तारा आपला सूर्य आहे तो ऑर्डिनरी स्टार आहे, मग आपल्या सूर्याच्या आठपट मोठा तारा असेल तर तो ज्यावेळेस डेड होतो तर डेड झाल्यानंतर त्याचा व्हाईट डॉर्फ तयार होतो, ज्याला श्वेतबटू असं म्हणतात. म्हणजे आपला सूर्य ज्यावेळेस मरणार आहे किंवा डेथ होणार आहे त्याची, त्यावेळेस तो व्हाईट डॉर्फ होणार. आणि जर समजा तो तारा जर तो तारा आठ पटीपेक्षा जास्त तर पंचवीस पटीपेक्षा कमी असेल तर त्याचा ब्लॅक होल किंवा न्यूट्रॉन स्टार होतो. आता ब्लॅक होल तर ब्लॅक होलला कृष्णविवर म्हणलं जातं आणि व्हाईट डॉर्फला आपण श्वेतबटू म्हणतो.
बरोबर,
तर ब्लॅक होलवरती खूप खूप आता रिसर्च चालू आहेत. ब्लॅक होल म्हणजे ज्याच्यातून काहीच बाहेर येत नाही, म्हणजे तुमचं स्पेसशिप जाऊन ब्लॅक होलवरती क्रॅश झालं तरी उजेड बाहेर टाकणार नाही, कारण त्याची ग्रॅव्हिटी एवढी जास्त आहे की ते सगळे लाईट सुद्धा काय करतं, ऍब्सॉर्ब करतं. असं म्हणलं जातं की तुम्ही ब्लॅक होल मधली एक चमचाभर माती आणली ना तर त्याचं वजन एका डोंगरा एवढा असेल, इतकं डेन्स आहे, इतकं डेन्स आहे.
अरे बाप अरे बाप,
आणि त्याच्यामधून फक्त लाईट बाहेर, त्याच्यामधून फक्त रेडिएशन बाहेर पडत असतात. तर मला आमची मुलं नेहमी विचारतात की ते ब्लॅक होल जर दिसतच नसेल तर शास्त्रज्ञांना सापडलं कसं?
सापडलं कसं? हा, बरोबर.
तर त्याच्यातून खूप रेडिओ वेव्ज आहेत ते बाहेर पडतात आणि ते रेडिओ वेव्ज डिटेक्ट करून आपण ब्लॅक होल म्हणजे बघू शकत नाही, पण तिथं ब्लॅक होलचा अपिअरन्स आहे हे आपल्याला सांगू शकतो. आपलं युनिव्हर्स डिस्ट्रॉय होईल काही वर्षानंतर, काही कोटी वर्षानंतर, तर त्याच्या पाठीमागचं कारण एक शास्त्रज्ञ सांगतात की जर समजा दोन ब्लॅक होल एकमेकांच्या जवळ आले आणि ते जर जोर जोरात एकमेकांभोवती फिरायला लागले, कारण ह्या ब्लॅक होलचं पण ग्रॅव्हिटेशन आहे, ह्याचं पण ग्रॅव्हिटेशन आहे, सेंट्रिपिटल फोर्समुळे जर ते फिरायला लागले तर ते क्लॅश होतील आणि ते सगळं मॅटर आहे ते सगळं मॅटर काय करतील, ऍब्सॉर्ब करून घेतील आणि त्याच्यानंतर आपलं युनिव्हर्स पुन्हा मॅटरचं कन्व्हर्जन कशात करेल, एनर्जी, पुन्हा एनर्जीचं कन्व्हर्जन मॅटर, पुन्हा नवीन सायकल.
एनर्जीमध्ये, मॅटरमध्ये. अच्छा, येस, गुड, खूप छान. आम्ही आशा करतो आमच्या सर्व श्रोत्यांना भौतिकशास्त्र, फिजिक्स याविषयी तुमचं कुतूहल, तुमची क्युरियासिटी, ज्या काही गोष्टी होत्या त्या अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये आमच्या या सदराच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. मी तुमचे विशेष धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. आपण आपलं खरं तर अनुभव, आपल्या शिक्षण क्षेत्रातलं आत्तापर्यंतचं जे काय पदार्पण होतं, वाटचाल होती, त्याच्याविषयी खूप चांगल्या पद्धतीने भाष्य केलं आणि भौतिकशास्त्राविषयी श्रोत्यांच्या मनात असणाऱ्या सर्व शंकांचं निरसन केलं, त्याबद्दल maharashtra न्यूजच्या वतीने मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
Thank you.